नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपल्या लाडक्या बहिणींसाठी सर्वांना आपल्या लाडक्या भावाने एक सुवर्ण संधी आणलेली आहे मस्त अशी. तर त्या संधीचा फायदा घेण्यासाठी मी पण गेले होते आणि त्या व्हिडिओची क्लिप मी तुम्हाला पुढं जोडते. तर मी बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमध्ये गेले होते. आता प्रत्येक लाडक्या बहिणीला लाडक्या भावानं पैसे सुरू केले, तर मग आता ते पैसे उचलायचे कसे? आता काही बहिणीचे पैसे त्यांचे मिस्टर उचलून आणतात, काही जणांचे त्यांचे भाऊ उचलतात, काही जणांकडं म्हणजे काही काही अडचणी, परत बँकेत जाऊन लाईनला थांबायचं आणि अख्खा पूर्ण दिवस त्याच्यामध्ये घालायचा. तर माझं पण तशीच बेजारी उठली होती. माझे पैसे आल्याच्या नंतर मग आता उचलायचे कसे ह्याची मला पण अडचण येऊ लागली. मग मी काय केलं, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये माझं अकाउंट होतं, तर अकाउंटवर मग मी ATM काढलं आणि त्या ATMवर मला एवढं भारी वाटलं की हे का असं नाव आलंय लाडकी बहीण योजना. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी ATMला तिथं लाईन लावायची गरज नाही, काहीच नाही. एक फॉर्म देते तिथून, बँकेतूनच देतात किंवा फॉर्म, हां बँकेतून एक फॉर्म देते. तर एक अर्धा एक तास लागते समजा ATM पूर्ण आपल्याला प्रोसेस करून घरी येण्यासाठी. तर त्यांनी फॉर्म दिला, मग त्या पूर्ण फॉर्मचे डिटेल्स आम्ही भरून दिले आमचे, म्हणजे माझे, मला ATM घ्यायचं होतं म्हणून. आणि डिटेल्स भरून एका सरांची सही घ्यायला लावली मध्ये जाऊन, आणि मध्ये सही झाल्याच्या नंतर बाहेर आल्यावर हे मला ATM माझं देऊन टाकलं. आणि आता मी म्हणजे बिनधास्त झाले असं समजा, कारण पैसे उचलायला कुठं पण उचलता येतात. आणि हे ATM काढल्याच्या नंतर आपल्याला फोनपे पण सुरू करता येते. तर फोनपे सुरू करण्यासाठी मी ह्या ATMचा वापर करणार आहे. आणि मी हे बँकेतून आणले आणि आणखीन खोललं पण नाही ATM. तर सगळे आपल्या लाडक्या बहिणी माझे व्हिडिओ बघतात माझे, सॉरी, मग त्या बहिणींना मला दाखवायचं आहे की तुम्ही पण जा आणि नक्कीच आपल्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करा, विचारा. त्यांनी तुम्हाला पूर्ण डिटेल्स सांगून वगैरे देतात ATM. तर आता बेजारी कमी झाली आहे. तर आता मला माझं फोनपे सुरू करायचं आहे या ATMनं. तर चला आता मी ATM खोलते तुमच्या समोरच. तर हे ATM बघा, आता मी कुठंच फोडलं नाही सध्या, आता मी तुमच्या समोरच ओपन करते. ह्याला अवकट करा एका साईडनं थोडंसं. तर मस्त अशी सुवर्ण संधी आहे, लाईनला बसायचा ताण नाही. लाडक्या भावांनी लाडक्या बहिणींची खूप मज्जा केली आहे, छान असं म्हणजे.
ठेवायला पाऊच लाडक्या बहिणीचं.
तर पाऊच, अरे वा, पाऊच सहित सोबत दिलंय त्यांनी. बघा ही लाडकी बहीण योजना, हे बघा छान असं पाऊचमध्ये आता ATM ठेवायचं आणि आपल्याला लागेल तिथं घेऊन जायचं. शक्यतो ATMची काही गरज नाही समजा फोनपे सुरू झाल्याच्या नंतर. तर दाखवा ना ATM असं. तर ATM उघडल्या उघडल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज की जे आपल्या राजांचा मला फोटो दिसला आणि खूप छान छान अशी अभिमानाची गोष्ट वाटली की ATMवर आपल्या राजांचा फोटो दिसला. आणि मी पूर्ण ATM आता तुम्हाला मी दाखवू शकत नाही, पूर्ण ATM मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण माझा त्याच्यावर नंबर आहे त्या ATMमध्ये, त्याच्यामुळं मी खाली असं माझा म्हणजे हे झाकून ठेवलंय. आणि हे वरचं तेवढं बघा तुम्ही पूर्ण. तर हे अशा पद्धतीनं माझं ATM आहे. तर खालची साईड दाखवा ना ती एकदा.
नाही. तर पाठीमागच्या साईडनं छान असा लाडक्या बहिणीचा लोगो त्यांनी सेट केलेला आहे आणि तिथं फोटो पण दिले आपल्या लाडक्या बहिणींची त्या लोगोच्या साईडला. तर खूपच मस्त वाटली. आणि सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या राजांची प्रतिमा खूपच मस्त अशी एकदम छान. तर बघा तुम्ही पण आणि तुम्ही पण जाऊन नक्कीच जावा बँकेमध्ये आणि माझ्यासारखं तुम्ही पण ATM घेऊन या. चला. लाडक्या बहिणीसाठी स्पेशल ATM. कैसे कैसे कर रही हो आप? देखो, इधर इधर से जाओ और उधर से आओ नीचे. कैसे आने का? धीरे धीरे आओ. हाँ. <laughs> हाँ. असं. चला पप्पा सोबत बसा. चला चला लवकर चला.
चलो. किधर जाना घर घर में जाए किधर?
इथंच बँकेच्या समोरूनच मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना. मग बँकेतून आल्याच्या नंतर गव्हाचं दळण संपलं होतं. छान असं गव्हाचं दळण करून घेतलं. थोडे थोडे गहू होते ते, सॉरी खडे होते गव्हामध्ये, ते गावाकडून आणलेले शेतातले गहू असल्यामुळं मग ते निसत बसावं लागले थोडेसे. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी हे निदळाय गेले. मग मी मानसीचा अभ्यास घेतला. तर चला आता मस्त आमचा होमवर्क सुरू झालेला आहे. आणि काय काढायलीस बाळा हे?
हे
काय हे? 2 आहेत का? आणि 1 कसे काढले होते दाखव मला. हे काय इथं?
2.
हा?
2 आहे.
हे काय?
1.
1. आणि हे काय इथं?
1.
आ?
1.
1 झाल्यावर? आ?
2.
1 झाल्यावर काय असतंय?
2.
हा, 2 काढायलीस आता तू. हा हा, करा करा होमवर्क करा, व्यवस्थित करा.
काय झालं?
हा.
मॅमनं सांगितलं मोठं करा.
मोठे मोठे करा म्हणलेत मॅडम ना.
हे छोटं झाले.
बरं होऊ दे, एक मी खोडून देते तुला नंतर. काढ. हा तसे काढा, मोठे मोठे काढा म्हणले जरा.
छोटं नाही.
हा हा काढा.
जरा
चला तर आमच्या मानसीची ज्युनियर KGची स्कूल सुरू झाली आहे आणि शाळेत जाऊन आज कितवा दिवस आहे ग? दुसरा तिसरा दिवस आहे. तर मस्त असे 1 2 सुरू केलेत आता छान. आणि मानसी तुला स्कूल आवडायली का? लई जास्त का थोडी?
जास्त.
लय जास्त आवडायला मानसीला जास्त.
पण कुठे नाही जात.
मग लगेच सुट्टी पण घ्यायची का ही?
कुठे नाही जात.
हा बरं बघू. भेंडीची भाजी दिल्यावर
जास्त.
जाणार. भेंडीची भाजी कुणाला आवडते?
मला.
हा चला करा सुरू. छान असे 1 2 पूर्ण करा.
लय करायला शूट.
हा चालतंय. हा फ्रेंडला काय म्हणतेस?
नाही.
तुम्ही पण अभ्यास करा म्हण त्यांच्या बाळांना, तुझे सबस्क्रायबरच्या.
तुझ्यात पेन्सिल ठेवायची.
बर हा
ठेवायला पेन्सिल ठेवायली.
हा
माझं मॅजिक देखा.
हाँ, मैजिक तेरा देखा. जल्दी जल्दी होमवर्क खत्म करो, चलो.
ओके.
चलो ओके, Bye bye.
ओके. नाही
अजून व्हिडिओ हा लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
तर चला मग ना काढा लवकर लवकर चला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मग मला मटकीची उसळ करायची होती. मानसीला पण द्यावं म्हणलं आणि मटकीची भाजी पण खूप छान लागते, त्याच्यामुळं एक टोमॅटो, एक कांदा, थोडासा कढीपत्ता, लाल तिखट, आपलं हळद थोडीशी, जिरे, मोहरी ह्याची सगळी अशी छान फोडणी द्यायची. आणि फोडणी दिल्याच्या नंतर शेंगदाणे प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार असतात. तर मी थोडेसे एकदम अगोदर तेलामध्ये थोडेसे तळून बाजूला काढले होते आणि त्या मटकीत मिक्स केलेले होते. तर थोडंसं मीठ टाकलं आणि छान अशी मटकी फ्राय केली. तर खूपच मस्त लागते खायला आणि एकदम पोषक म्हणल्यासारखं शरीराला. आणि मोडं किती छान आलेत माझ्या मटकीला. आणि मी आदल्या दिवशी सकाळी भिजू घातली होती, तर दुसऱ्या दिवशी सकाळी एवढे छान मोडं आलेले आहेत. थोडंसं कोमट पाण्यामध्ये मी मटकी भिजू घालते, त्याच्यामुळं मला काही वेळ लागत नाही आणि एकदम फास्ट अशी मोडं येते त्या मटकीला. तर खूपच छान आणि टेस्टी लागते खायला, तुम्ही पण करून नक्कीच बघा. तर चला आता आपले सगळे मस्त कामं झालेत. आता भांडेवरी इथं अडकायला ठेवलेत आणि कपडे वगैरे झालेत, सगळं आवरलंय छान असं. आणि छान असं आवरल्याच्या नंतर तुम्हाला एक मी अमेझिंग रिझल्ट दाखवते. तर बघा, तर ही आहे माझी चांदीची चेन. तर ही बघू शकता तुम्ही किती काळी पडली आहे सध्या. आणि मी मानसीची पण काढून घेतली, मानसीची पण तशीच काळी पडली आहे. तर आता ही स्वच्छ करायची कशी, तर एका मिनिटामध्ये तुम्हाला मी अशी क्लीन करून दाखवते आणि चांदी अशी एकदम चमकून दाखवते. तर असंच माझ्यासोबत तुम्ही पण व्हिडिओला कनेक्ट राहा. चला मी दाखवते, म्हणजे मी घरातल्याच वस्तूपासून त्याच्यामध्ये चकाकी कशी आणायची, तर हे आपण बघू. चला आता, तर ही पूर्ण आता खराब झालेली चेन आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला एक मॅजिक. तर हे बघा, हे आहे निरम्याचा डब्बा आणि हा आहे हळदीचा डब्बा. तर काय करायचं, थोडासा निरमा घ्यायचा, एक इतका घेतलाय मी, एक चुकटीभर म्हणल्यासारखं. आता माझे 4 चेन आहेत टोटल, त्याच्यामुळं. आणि त्याला हळद थोडीशी टाकायची त्याच्यावर.
तर एवढी अशी हळद टाकायची अशी मिक्स. हे आपल्या घरी अवेलेबल आहे अशा वस्तूपासूनच आपल्याला ह्याला चकाकी आणायची आहे. आणि प्रत्येकाच्या घरी ब्रश तर असतेच. तर असं मी थोडंसं पाणी घेते, ब्रश स्वच्छ धुवून घेते. तर चेन पण थोडेसे धुवून घेऊ आपण. तर ह्याचा कलर बघा कसा झाला, लाल लाल असा. आणि जर विकत आणायचं जर म्हणलं तर 1 रुपयाची हळद तर काय भेटणार, निरम्याची पुडी भेटते. 1 रुपयाची निरम्याची पुडी आणि हे आणू शकतो आपण. हळद तर घरी असतेच अवेलेबल. म्हणजे 2 रुपयामध्ये आपण चेन कशी चमकवायची, तर हे माझ्याकडून बघा तुम्ही आता. तर पूर्ण असं हातावर पकडायची अशी, थोडंसं असं मिश्रण लावायचं आणि हे घासून घ्यायचं हे असं. तर खूप मस्त. आणि बाहेर सोनाराकडे जायचं म्हणलं की 1-2 तास आपले पूर्ण निघून जाते. तर मग तसे 1-2 तास निघून गेल्यावर मग आपले कामं भरपूर अडकलेले असतात घरी. तर त्याच्यामुळं हा अमेझिंग रिझल्ट आहे. आणि मी प्रत्येक वेळेस अशी चेन घासते तर खूपच मस्त आणि छान निघते. तर थोडं थोडं करून असं घासून घ्यायचं, थोडंसं पाणी ओला हात करत करत. तर हे बघा खूपच मस्त असं व्हायलंय. आणि थोडंसं भिजू द्यायचं ह्याला, तर छान निघते आणखीन. तर तुमच्या समोरच हा रिझल्ट पाहू शकता तुम्ही. ही मी घासलेली चेन आणि ही न घासलेली चेन, तर दोन्हीत फरक बघा तुम्ही आता. तर ही एकदम स्वच्छ निघाली आणि ह्याच्यामधले माती तशीच आहे. तर बघा, तर एकदम छान अशी निघाली आणि थोडीशी आणखी भिजू दिल्यावर ना तर खूपच मस्त निघते. तर आता ही तुम्हाला इथं अंधार असल्यामुळे तेवढं दिसेना झाले, पण मगाच्यापेक्षा तर खूप छान चकाकी आलेली आहे याला. तर आता ह्याला मी लाईट लावून बघते, थांबा एक. तर ही बघा, तर छान अशी असं छान चमकणारी चेन आपली झालेली आहे. आणि मगा कशी काळी काळी होती, तर असं तुम्ही पण प्रयोग करून बघा, नक्कीच सक्सेस व्हाल. चला.